नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही इथं शिंदोळ शिवारात आलेलो आहे, ज्याच्यामध्ये आपला नैसर्गिक शेती अंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अंतर्गत शिंदोळ क्रांती नैसर्गिक शेती गट हा तयार झालेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ 50 शेतकरी आहेत आणि 50 शेतकऱ्यांना आपण प्रथम वर्षाला दशपर्णी अर्क तयार करणे, बीजामृत, जीवामृत यासाठी ड्रम दिलेले होते. यात 200 लिटरचा आहे आणि 100 लिटरचा आहे. त्यापैकीच आपले एक लाभार्थी आहेत भूषण सोनवणे, भूषण आधार सोनवणे शिंदोळचे.
आधार सोनवणे,
तर त्यांनी आपल्याला त्यांच्या शेतामध्ये काय काय प्रयोग केलेत याबद्दल ते आपल्याला थोडीशी माहिती देतील. तर दादा, तुमचं नाव वगैरे सांगा.
भूषण आधार सोनवणे, राहणार शिंदोळ.
हां, ओके. आता आपण काय काय तयार केलं आपल्या शेतामध्ये सध्याला?
परत जीवामृत वगैरे ते चालूच असतं माझं.
हो हो.
परत ह्युमिक ॲसिड बनवलं होतं मी मातीमध्ये मात पुरून, ते पण सोडलं गेलं आधी एक वेळेस.
बरं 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 बरं. तर आता आपण हां, सर्व आता नैसर्गिक शेतीमध्येच आता सध्या आपण वळलेलो आहे.
रिझल्ट चांगले आहेत त्याचे.
हां, कापसावर वगैरे सर्व त्याच फवारण्या वगैरे असतात आपल्या.
हं. बरोबर.
तर मग ह्युमिक ॲसिड तुम्ही कसं बनवता ते आम्हाला थोडंसं एक शॉर्टकटमध्ये सांगा तुम्ही.
एक हंडा घेतला होता मी, म्हणजे 15 लिटर पाणी मावायला असा माठ होता तो.
हां. बरं बरं बरं.
तो मातीत पुरला सावलीमध्ये, त्याच्यात भात वगैरे टाकला त्याच्यात.
हं,
7 दिवस तो राहू दिला तसाच, मातीमध्ये पूर्ण पॅक केलेला होता.
हं.
7 दिवसानंतर तो पाण्यात मिसळून शेतामध्ये सोडला होता. ते वसरगा, हां वसरगा, हां वसरगाळ करून.
त्याला वसरगाळ वगैरे केलं असेल. हां, बरं.
हो.
हां, त्याचा काही तुम्हाला रिझल्ट वगैरे भेटले का?
मग रिझल्ट आहे, भरपूर चांगला रिझल्ट आहे.
बरं. मग त्याचं असं देण्याचं प्रमाण कसं असतं आपलं समजा?
मी ते 2 एकरामध्ये 200 लिटरचा ड्रम सोडला होता.
बरं, म्हणजे ते तयार केलेलं तुम्ही ते?
ते मिक्स करून, हां तयार केलेलं.
हां, ओके, चालेल. त्याचा काय कसं फायदा तुम्हाला झाला म्हणजे असं काही?
त्याच्या 15 मूळ वगैरे चांगल्या वाढतात त्याच्याने.
हां हां, तेच तेच. बरं. आणि दशपर्णी अर्क वगैरे ते पण वापरता का सध्याला?
हो हो.
बरं. तर या प्रकारे आपले जे भूषण सोनवणे आहेत त्यांनी प्रयोग केलेला आहे सेंद्रिय शेतीमध्ये आणि त्याचे त्यांना चांगलेच परिणाम भेटलेले आहेत. तरी भविष्यात पण आणखी शिंदोळचे शेतकरी जे आहेत ते नैसर्गिक शेतीमध्ये जे आपले नैसर्गिक निविष्ट आहेत ते बनवणार आहेत भविष्यात. धन्यवाद.